महाविकास आघाडीच्या प्रचारार्थ केळवणे जिल्हा परिषद उमेदवार ज्ञानेश्वर मोरे व पंचायत समितीचे उमेदवार रमेश कोंडिलकर यांनी प्रचारात आघाडी घेतलेली पाहायला मिळाली. निवडणुकीच्या या रणधुमाळीत युतीच्या सर्व नेत्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. तुराडे आपटा या गणात त्यांच्या प्रचाराची रॅली मोठ्या जल्लोषात निघाली. कोळीवाड्यातील गणपतीपासून तर मरियाई देवी मंदिरापर्यंत प्रचाराचा नारळ फोडून या पर्वाच्या माध्यमातून विरोधकांच्या धनशक्ती विरोधात रणशिंग फुंकलेले पाहायला मिळाले. यावेळी समाजातील विविध घटकांनी त्यांच्या प्रचाराच्या दृष्टीने विविध विषयांवर संवाद चर्चा केली. तर उमेदवारांनी यावेळी माजी आमदार विवेक पाटील यांच्या भावूक आठवणींना उजाळा देत स्मरण करून आघाडीचा हा बालेकिल्ला अबाधित ठेवू असा विश्वास व्यक्त करत उपस्थित सर्व सहकाऱ्यांचे व मतदार व नागरिकांचे आभार मानले.
आता माझ्या पाठीमाग ठामपणे उभे असणारे असे अनेक नेतेगण आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी आहेत. त्यांनी ते तुल्यबल ते असताना सुद्धा माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या तरुणाला इथं संधी दिली, त्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या सर्व सहकारी जे नेतेगण आहेत त्यांचा आभार मानतो आणि माझ्या पार्टीचा आभार मानतो आणि महाविकास आघाडीचे सर्व नेत्यांचा आभार मानतो, कारण मला माझ्या सारख्या सर्वसामान्य माणसाला इथं संधी दिलेली आहे. या संधीचं मी नक्कीच सोनं करेल आणि या विभागाचा विकास करण्याचा मी प्रयत्न करेल. सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर भाई पाटलांचं मी अक्षरशः आभार मानतो, कारण ती त्यांच्या वाटेला आलेली अचानकपणे मला त्यांनी सीट सोडली आणि मला संधी दिली, त्याबद्दल मी भाई पाटलांचा आभार मानतो. येत्या 5 तारखेला 5 फेब्रुवारीला हे लोकशाहीचा उत्सव आहे, म्हणजे मतदान हा लोकशाहीचा उत्सव असतो. हे 9 वर्षांनी आलं, याचा आपल्याला दुःख तर आहेच, पण तो आलेला आहे. मग त्या उत्सवाचा उत्सव साजरा करून सगळ्यांनी मतदानात उत्स्फूर्त प्रतिसाद करून पर्यायी म्हणून महाविकास आघाडीला मतदान करा व आम्हा दोघांनाही खटारा चिन्हावर मशीनवर बटन दाबून प्रचंड बहुमतांनी निवडून द्या, हीच विनंती. धन्यवाद.
प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज महाविकास आघाडीचा प्रचाराचा प्रारंभ आम्ही आपटा या गणपती मंदिराच्या प्रांगणात आम्ही करतो. आज सर्वांना मी की शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार का निवडून दिलं पाहिजे. आज आमच्या बरेचसे वक्त्यांनी सांगितलं का हे आमदार विवेक पाटील साहेबांचं बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला अबाधित ठेवण्याचं काम आम्ही सर्वच मंडळी करणार आहोत आणि त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी कंबर कसलेली. परंतु माझ्या इथल्या सर्व मतदारांना एकच विनंती आहे की हे उमेदवार का निवडून दिले पाहिजे याची मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात मी रूपरेषा करून देतो. ज्ञानेश्वर मोरे साहेब हे मागच्या पंचायत समितीला हे केलोना जिल्हा मतदारसंघातून त्यांची मिसेस पंचायत समिती सदस्य होत्या आणि त्यांना तो केलोना पंचायत समिती मतदारसंघातला असलेला अनुभव आणि रमेश कोंडीकर हा माझ्या मामाचा मुलगा आहे आणि एक चांगला कार्यकर्ता आहे शेतकरी कामगार पक्षाचा, जांभिवलीमध्ये त्याचा चांगला वर्चस्व आहे. भविष्यातला तो सरपंचचा उमेदवार आमचा होता, पण योगायोगाने त्याला पक्षाकडून पंचायत समितीची संधी भेटली आणि त्या संधीचा सोना करून द्यायचा आम्हाला, याच उद्देशाने आम्ही त्याला उपदेश देतो की आपल्या ग्रामस्थांनी शेतकरी कामगार पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे का उभा राहावा, तर या मतदारसंघामधली हुकुमशाही, या मतदारसंघामध्ये येणाऱ्या जे कारखाने आहेत इथे जर आपण न्याय हक्क जर मिळवून द्यायचा असेल तर आपल्याला शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीलाच मतदान देऊन आपण भरघोस मतांनी निवडून द्यायला पाहिजे. एवढंच बोलून मी माझ्या दोन्ही बहादरांना शुभेच्छा देतो.
माझं नाव कैस सिद्दीकी. नेहमी मुस्लिम समाजाला शेतकरी कामगार पक्ष असला किंवा आमची महाविकास आघाडी आहे, हे नेहमी घेऊनच चालतात आणि कधी पण काही झाला तरी संपूर्ण पक्ष एकत्र राहून एकच समाज येऊन, हे हिंदू असो, मुस्लिम असो, कोली समाज असो, हे नेहमी एकत्र येऊन काम करतात आणि आमचा पूर्ण समर्थन मुस्लिम समाजाचा महाविकास आघाडीसाठी आहे. आमचे दोन उमेदवार मोरे साहेब झालेत आणि आमचे कोंडिलकर साहेब झालेत, यांना आमचे मुस्लिम समाजाचा संपूर्ण प्रतिसाद आहे आणि सोबत राहून आम्ही त्यांचा पूर्ण काम करणार आहेत. Thank you, धन्यवाद.